ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा.
नमः. गणपति बाप्पा मोरया.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक
नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
बोला. आज अ, म- संकष्टी निमित्त महाराणी झाशी आमच्या मंडळाने अ, आंबा महोत्सव ही कन्सेप्ट एक केलेली आहे. तर साला सहाशे सात वर्षापासून आम्ही ते करतोय, तर यावर्षी संकष्टी रविवार आल्या कारणाने अ, आम्ही मोठ्या प्रमाणावर केलेली आहे.
हापूस आंब्याच्या
एक एकवीस आंब्याच्या पे पेट्या आणून त्या आंब्याच्या पेट्याने आंब्याची पेट्या आणि अ, आंब्याचे पानांच्या या प- सर्व ह्याने सजावट केलेली आहे.